फक्त कीर्तन करायचं म्हणून, एखादा अभंग सोडवायचा म्हणून, म्हणजे लहान वयात जसं जमेल तसं. तेव्हा मी होते चौथीला, पहिल्यांदा आळंदीत मी चौथीला गेले. तेव्हा एवढी अवस्था वाईट होती की तेवढ्याशा घरात राहायचो, तिथंच किचन, तिथंच वॉशरूम, तिथंच सगळ्या गोष्टी, तेवढ्याच तेवढ्याच रूममध्ये. लोकांना आताची परिस्थिती दिसते, लोकांना तपश्चर्या दिसत नाही. मी आणि माझ्या वडिलांनी, हे माझे वडील आहेत, मी आणि माझ्या वडिलांनी दहा वर्ष एसटीने प्रवास केला. तेव्हा कुठं आता आता गाड्या दिसतात रे, पण लोकांना आता दिसत्यात जे लय प्रॉब्लेम आहे. आता लोकांना लय दिसत्यात, ह्यांना काय पाकिट घ्यायची ती बोंबलत फिरते ती. तू चल दोन चार दिवस चल, तुला दाख कळतंय कसं असतंय महाराज. आयुष्यात महाराजासोबत कोण फिरत नाही आणि आयुष्य गाडीत असतंय.
वा.
अरे कधी.